चंदनाच्या अत्तराचा उपयोग करून लक्ष्मीप्राप्तीसाठी उपयोगी ठरणारा उपाय मी आपल्याला सांगतो आहे. तर काय करायचं आहे बघा, आपल्याला चंदनाचे अत्तर घ्यायचं, सुगंधित हवं, चांगल्या प्रतीचं अत्तर हवं. ते घेऊन शुक्रवारच्या दिवशी लक्ष्मीनारायणाच्या मंदिरात जावे. तिथे गेल्यानंतर एका फुलाला, हे फूल कुठलेही वापरले तरी चालेल, पण जर कमळाचे फूल मिळाले तर अधिक उत्तम, अन्यथा जे फूल उपलब्ध आहे त्या फुलावर थोडेसे चंदनाचे अत्तर घ्यावे आणि ते लक्ष्मीनारायणाच्या मंदिरामध्ये अर्पण करावं. ते करून झाल्यावर नमस्कार करावा आणि परत आपल्या कामाला निघून जावं. असं शुक्रवार ते शुक्रवार चालू ठेवावं. हे केल्याने पुढील काही वेळामध्ये लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तसेच भगवान विष्णूंचाही आशीर्वाद प्राप्त होईल आणि आपल्या आर्थिक संकटातून बाहेर येण्यासाठी मदत होईल. हा उपाय कायम शुक्रवारी करत राहावा. आपले संकट संपले म्हणून उपाय थांबवावा एवढे स्वार्थी आपण नाहीत. हा उपाय कायम चालू ठेवा, म्हणजे कायम परमेश्वराचा आशीर्वाद तुमच्यावर राहील. अशा प्रकारचे उपाय आपल्या चॅनलवर नेहमी प्रकाशित होत असतात. त्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करा, फॉलो करा.